तर गाईज, आम्ही चाललो होतो आता आसनगावला. आज आहे मामींचा बर्थडे, तर बघू मामींसाठी काहीतरी गिफ्ट घेऊया. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला बघायला भेटेल आम्ही मामींसाठी काय गिफ्ट घेतलं आहे. तर चला गाईज, आम्ही आलो होतो आता कल्याण मार्केटमध्ये. मामींचा आज बर्थडे आहे, तेव्हा मामींना गिफ्ट घेण्यासाठी. तर बघू आता काय गिफ्ट आवडतंय देविताला, की काय घेते आता तुम्हाला बघायला भेटेलच. तर बघू शकता आम्ही आलो कल्याण मार्केटमध्ये. तर मामींसाठी गिफ्ट आता बघायला सुरुवात केली आहे आम्ही. आम्ही आता मामींसाठी पर्स बघत आहोत. तर काय ती चांगली वाटते का बघा बरं. मोठा स्टॉल लागलाय. मामींसाठी गिफ्ट बघता बघता आम्ही आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, कल्याण. तर माझी बहीण गेली आहे पुढे, तर चला तिच्या मागे जाऊया.
नेकलेस।
मामींसाठी टॉप बघायला आलो आहोत. कमी करेल ना तो काय?
थ्री पीस आहे, ओढणी पण आहे.
देखो ना मैडम, ओपन करो बिंदास। देखो फैब्रिक देखो, अंदर अस्तर भी है बिंदास। ये चाहिए देखा आपने, एक नंबर पीस है मैडम। ये बाहर जाओगे ना आप मैडम, क्या ये हमारे खुद का मैन्युफैक्चर है मैडम। ब्राइड का लिए जो है ना, ये हमारा खुद का मैन्युफैक्चर है, इसके लिए ये रेट है हमारे पास।
तर आम्ही मामीसाठी घेतले. दादांनी काही प्राइस कमी नाही केली आमची. दादा करा पॅक.
मैडम ड्रेस दिखाओ एक से एक आए।
खरं मी पोहोचलो आहोत कल्याण स्टेशनला. ट्रेन येणार आहे आमची लवकरच. तर आम्ही धावत धावत चाललेलो आहे. गा गाईज, आसनगाव ट्रेनने आम्हाला धोका दिलेला आहे. आसनगाव ट्रेन एक वर लागलेली आहे. आम्हाला वाटलंय का दोन वर लागते का काय. चला, सर्वजण भेटलेले आहेत.
लगेच आली.
तर सर्वजण आलेले आहेत, आता भेटलेलो आहेत. आता मी चाललेलो केक आणायला.
बंद आहे रे.
अरे केक घ्यायला आलो होतो, दुकान बंद आहे. आता काय करायचं? <laughs> दुकान बंद आहे गाईज.
तू याच्या
आम्हाला एक केक शॉप ओपन दिसलेला आहे आता, एंजल्स केक हाऊस. बघू आता ते भेटतोय का. आपल्याला पण केक नाही आहे शॉपमध्ये.
कोणता केक घ्यावा कोणता? आम्ही आलो आहोत आता आसनगाव वेस्टला केक घेण्यासाठी. हा घ्यायचा ना रे? आसनगाव स्टेशनवर महाकड. तर काय आम्ही आलो होतो आता मामींच्या बिल्डिंगमध्ये. तर आम्ही केक आणला आहे आणि आम्ही सर्वजण रेडी आहोत मामींना सरप्राईज देण्यासाठी.
Happy birthday.
ये भगवान क्या जुल्म.
माझ्या मम्मीचा बर्थडे आलाय म्हणून सगळे आलेले आहे. मम्मी, तुला बर्थडे आले म्हणून तुला कसं वाटतंय?
सगळीजण आली, मला एकदम सरप्राईज दिला, मला लय आनंद झाला.
आणि जय दीदी, तुला काय वाटतंय?
मला तर लय मजा आली, मी आली तर.
तर आम्ही आलो मामींच्या बर्थडेला. आम्ही केक आणला या. आता सेलिब्रेशन चालू होणार आहे. तर चला. आणि नाव त्यांनी इथे टाकलंय. आता हे कसं काय सांग बरं.
मामी, तुम्हाला कसं वाटलं आम्ही तुम्हाला सरप्राईज दिलं?
मला एकदम मस्त वाटलं. मला वाटलंच नव्हतं का तुम्ही असं सरप्राईज द्याल म्हणून.
Thank you.
स्वप्नात पण वाटलं नव्हतं.
द्यायचा प्लॅन होता द्यायचा.
माझा प्लॅन होता माझा. पण तुला काय वाटतंय का?
जाऊ दे त्याला, राहू दे, चल आपण.
चला, आम्ही चाललो घरी आता.
मी बोलणार नाही त्याच्याशी.
इथं थांब तू. इथं सोडू याच्याजवळ बसू.
माझ्याजवळ नको बसू.
हा, मग जा. मी भेटणार.
ते द्यायला ना आपण आणलं ते ड्रेस कुठे? हो.
काय नाही.
काय नाही, ड्रेस बी आणला.
तो ड्रेस नाही, जो असतो तेव्हाच.
तुला घ्यायचं
घालून झाला म्हणजे जुना झाला.
साडी आणलं तिथली जरा.
मामांना गिफ्ट आणलं.
मामी नाराज आहेत.
मामी नाराज झालेले आहेत.
मामा आता जुना गिफ्ट घेऊन येतील.
मा- मामाने केक पण नाही आणला, हा केक आम्ही आणला.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ती केळवणामध्ये दिसलेली, केळवणात दिसलेली ती, कल्याण मार्केट मधून आणली ती.
Thanks.
बहिणीच्या फोटो मध्ये काय आलं? मम्मी, तू किती किती वर्षाची आहे?
Thirty five.
हिला बर्थडे वन थर्टी फाय द्या.
म्हणजे कसं काय? म्हणजे कसं काय?
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven.
एवढे नाही झाले.
नको आता.
घे ना.
आलेलं आहे, तुम्ही बघू शकता आता कोण केक भरवत आहे.
मीठपुडी.
तुम्हाला गिफ्ट आणलाय.
मीठपुडीवाली आलीच नाही. मामी बोलतील ना.
आ, ए, मामी बोलते, बंद कर, बंद कर, बंद कर.
ए, कशाला?
बा- मामी बघितलं. बघितलं.
नको मला केक आणलाय तेवढंच बस झाला.
मामी आता तो आम्हाला होणार पण नाही.
तो आता नाही म्हणणार, तो दु- दुकानदार नाही घेणार.
तो फिटिंग करा.
मामीने गिफ्ट आणलेलं आहे. आता अनबॉक्सिंग.
मामीनी बर्थडे पार्टीसाठी आम्हाला इथे हॉटेलला आणलं आहे जेवायला.
मला मम्मा जवळ बसायचं.
हां.
माझं तर पूर्ण पोट भरलं.
दीदी, तुला कसं वाटलं मामीची पार्टी? तुझं तुला कसं वाटलं जेवण? Thank you मामी, पार्टी दिल्याबद्दल.
आवडलं का जेवण?
हा, खूप आवडलं. बाय.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा.